श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज श्रावण महिन्यातील चौथा आणि शेवटचा श्रावण सोमवार आहे. आजच्या दिवशी महादेवांची पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता श्रावण सोमवारच्या शिवामुठाचं उद्यापन कसं करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, शेवटचा श्रावण सोमवार असला तरी देखील आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. या दिवशी शिवामूठ हे जव आपल्याला अर्पण करायचं आहे. शिवामुठीचा मंत्र म्हणत आपल्याला तीन वेळा जव हे धान्य महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. नेहमीप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. ज्यांना मासिक पाळी आली असेल, अडचण असेल, सुतक असेल त्यांना पूजा करता येणार नाही, मात्र तुम्ही हा उपवास धरायचा आहे. आता पहा, या श्रावण सोमवारमधील शिवामूठ धान्य आपण हे व्रत आपण पाच वर्ष करत असतो आणि पाच वर्ष हे व्रत केल्यानंतर याचं उद्यापन केलं जातं. उद्यापन कसं करायचं तर पहा, उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असतं. उद्यापन करणं काही अवघड नाही. नेहमीप्रमाणे तुम्ही महादेवांची पूजा करून घ्या. तुम्हाला शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे तुम्हाला घरी पूजा करायची आहेच. त्याचप्रमाणे महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. उद्यापन तुम्ही संध्याकाळी करायचं आहे. महादेवांची पूजा तुम्ही सकाळी करू शकतात, त्याचप्रमाणे तुम्ही प्रदोष काळामध्ये देखील करू शकतात. ज्यांना मागील तीन सोमवारी रुद्र अभिषेक करणं शक्य झालं नाही त्यांनी आवर्जून या सोमवारी रुद्र अभिषेक करायचा आहे. ज्यांना पारायण करायला जमलं नाही त्यांनी एक दिवसाचं शिवलीलामृत पारायण तुम्ही आज करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या जर का काही इच्छापूर्ती असतील त्या इच्छापूर्ती करण्यासाठी देखील तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन काही उपाय देखील करू शकतात. आता पहा, उद्यापन करण्यासाठी तुम्ही घरी पाच किंवा सात सुवासीन महिला बोलवायच्या आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि तुमच्या यथाशक्तीने त्यांना दक्षिणा तुम्हाला द्यायची आहे. मग तुम्ही दक्षिणा द्या, भेटवस्तू द्या, एखादं ब्लाऊज पीस द्या, सुवासिनींचं जे साहित्य असतं ते साहित्य दिलं तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे एखाद्या महिलेला तुम्ही हळदी कुंकू लावून तिला दक्षिणा देऊ शकतात. गरजूंना तुम्ही भेटवस्तू, अन्नदान करू शकतात. गरजू गरजेच्या वस्तू त्यांना दान करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. महादेवांच्या मंदिरात जाताना तुम्हाला आवर्जून एक लोटा पाणी, बेलपत्र घेऊन जायचं आहे. शक्य झाल्यास एकशे आठ बेलाची पानं घेऊन जा आणि शिव अष्टोत्तर नामावली म्हणत एकशे आठ बेलाची पानं महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. पांढरं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ मिळालं तर आवर्जून घेऊन जा. त्याचप्रमाणे तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई आवर्जून घेऊन जायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला महादेवांची पूजा करायची आहे. ज्यांना मागील काही सोमवारी अडचणीमुळे शिवामूठ अर्पण करता आली नाही किंवा पूजा करता आली नाही त्यांनी आवर्जून या शेवटच्या सोमवारी महादेवाची पूजा करायची आहे. होतील तितक्या सेवा करायच्या आहे. जास्तीत जास्त ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे आणि शिवामूठ धान्य अर्पण करताना तुम्हाला शिवामूठ मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, हा मंत्र म्हणायचा आहे आणि शिवामूठ धान्य अर्पण करायचं आहे. बघा, वर दाखवलेलं जव हे धान्य आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायचं आहे. धन्यवाद.